लोकांनी एकत्रित येऊन या मोदी सरकारला सत्तेतून घालवण्यासाठी जो कौल दिला आहे, त्या संदर्भात मी सर्व महाराष्ट्रातील जनतेचा मनापासून आभार मानतो. त्यांच्या आशीर्वादामुळे, कार्यकर्त्यांच्या प्रचंड मेहनतीमुळे आणि महाविकास आघाडीतील उत्तम समन्वयामुळे तीनही पक्षाचे नेते, कार्यकर्ते एक दिलाने काम केल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये महायुती भुईसपाट होताना दिसते आहे. आणि विशेष करून या त्रिकुटांचं जे सरकार आलं, दुसऱ्यांचे चिन्ह पळवून, पक्ष पळून, हे महाराष्ट्रातील जनतेने दगाबाजांना आणि गद्दारांना धडा शिकवण्याचा जो निर्णय घेतला ते आज प्रत्यक्ष मतदानातून दिसत आहे. आणि यापुढेही जर तुम्ही लोकांचे पक्ष फोडाल, लोकांना त्रास द्याल, तर तुम्हाला महाराष्ट्राच्या मातीत गाडण्यापासून सुरुवात होईल. हा जणू इशाराच महाराष्ट्रातील जनतेने या आजच्या निर्णयाने दिसतो आहे. खरं म्हणजे इथे विरोधी पक्षनेत्याचा गाव, त्यामुळे सगळ्यांच्या लक्षात लक्ष होतं इथे. आणि पालकमंत्री कोण तर होम मिनिस्टर गडचिरोली जिल्ह्याचा, त्यामुळे निकाल कुठल्या दिशेनं जाईल हे सगळ्यांच्या नजरा होत्या. परंतु पाहुणचाराला येणारे पालकमंत्री हे आता लोकांनी स्वीकारणार नाही हे दाखवून दिलं आहे. त्यांचा पाहुणचार करून त्यांना परत पाठवण्याचा निर्णय हा जनतेने घेतल्याचं या निकालातून स्पष्ट दिसतंय.